Hi, hello everyone, welcome to my vlog. बरोबर 5 वाजून 35 मिनटं झालेले होते आणि मी उठलेले होते साधारण 5:15च्या दरम्यान आणि घरातलं सगळं आवरून मला जायचं होतं कार्यक्रमासाठी. दत्तजयंतीचा हा व्लॉग आहे आणि दत्ताची मस्त अशी छोटीशी पूजा खूप साध्या पद्धतीनं मी केलेली होती आणि त्यासोबत स्वामींची सुद्धा मी पूजा इथं केलेली होती, बघू शकता. कारण हे सगळं आवरून मला जायचं होतं कार्यक्रमासाठी. आज कराड आणि पंढरपूर असे दोन कार्यक्रम होते. सो घरातलं सगळं आवरलं आणि नेहलनं मला सोडलं. बरोबर 7 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि मी आलेले आहे जिथून आमची गाडी निघणार आहे. तर आज कराड आणि पंढरपूर असे दोन कार्यक्रम आहेत. आज दत्तजयंतीचा सकाळचा कार्यक्रम आहे तो कराडमध्ये आहे आणि नंतर पुढचा इव्हेंट जो आहे तर तो पंढरपूरमध्ये आहे. तर याचे अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करेन, सो स्टे कनेक्टेड. तर इथेही मुद्दाम मी तुम्हाला घड्याळ दाखवते आहे. साधारण 7:45 वाजायला आलेले होते आणि जिथं मी गेले होते तर तिथं वहिनीने खूप सुंदर असा नाश्ता केलेला होता. म्हणजे जाड रव्याचा सांजा आणि त्यासोबत खिचडी आणि चहा असा मस्त नाश्त्याचा बेत त्यांनी केलेला होता. यथेच्छ नाश्ता केल्यानंतर आम्ही निघालेलो होतो. जाताना निर्माल्याची पिशवी मला नदीत विसर्जित करायची होती, ती सुद्धा केली आणि मग आम्ही आमच्या प्रवासाला निघालेलो होतो. तर पाठीमागे या वहिनी बसलेल्या आहेत, तर त्यांच्याच माहेरी आजचा दत्तजयंतीचा जो कार्यक्रम आहे तर तो होणार होता. आणि बघू शकता, खूप छान असा नजारा होता. सकाळचं वातावरण फ्रेश होतं आणि वसंतगडमध्ये गेल्यानंतर आम्हाला तिथं छान अशी रांगोळी एंट्रीलाच बघायला मिळालेली होती आणि दत्तांची सुंदर अशी मूर्ती, म्हणजेच ज्या वहिनी आहेत तर त्यांच्या माहेरीच ह्या सगळ्या मूर्ती वगैरे आहेत आणि त्यांचे वडीलही महाराज होते आणि त्यामुळेच हा छान कार्यक्रम तिथे त्यांनी ठेवलेला होता. आणि जवळपास सगळी भक्तिगीतं, अभंग, त्यानंतर गवळणी अशा पद्धतीची गाणी आम्ही घेत होतो. आणि हे बघताय तुम्ही किती सुंदर असा डान्स इथं एन्जॉय करत आहेत. आणि पब्लिक खूप कमी होतं, पण खरं तर गर्दी जरी नसली तरी दर्दी रसिक होत असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक गाण्याला सुंदर अशी दाद रसिकांची मिळत होती. त्यामुळे कार्यक्रम करायला आम्हाला उत्साहसुद्धा खूप जास्त वाटत होता. बघू शकता तुम्ही, एक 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 इथं जॉईन होत होता आणि कार्यक्रमाचा आस्वाद सगळेजणच घेत होते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की काही दत्ताची गाणी, स्वामींची गाणी, त्याच्यानंतर काही गवळणी होत्या, त्यानंतर शिवाजी महाराजांची सुद्धा काही गाणी इथं आम्ही घेतलेली होती आणि खूप म्हणजे मस्त मजा येत होती कार्यक्रमाला. आणि असा बैठा कार्यक्रम असला ना की छान वाटतं. म्हणजे बेसिकली आम्ही काय उभारून कार्यक्रम करतो, पण असे बैठे कार्यक्रम असले की छान वाटतं, म्हणजे निवांत आणि रिलॅक्स वाटतं, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यानंतर आमचा कार्यक्रम साधारण एक 2.5 ते 2.75 तास झालेला होता आणि आम्ही आवरता घेतला होता कार्यक्रम, कारण आम्हाला हा कार्यक्रम करून पुढं पंढरपूरला जायचं होतं. तर इथे भाजी वगैरे निवडतसुद्धा ह्या ज्या म्हणजे घरातल्याच आहेत वहिनींच्या, ह्या देखील कार्यक्रम एन्जॉय करत होत्या. आणि हे समोर जे पब्लिक बसलेलं आहे, मी म्हणलं ना गर्दी नसली तरी दर्दी रसिक नक्कीच होतं. तर छान कार्यक्रम एन्जॉय करत होते. त्यानंतर आमचा सत्कार वगैरे इथं संपन्न झालेला होता आणि मस्त असं पुरणपोळीचं इतकं सुंदर जेवण वहिनीनं केलेलं होतं. मस्त असं जेवले मी आणि हा सायभात माझ्या आवडीचा, तोही मी एन्जॉय केला. आणि सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही निघालो पंढरपूरला. चला तर मंडळी, या नोटवरती आजचा व्लॉग इथं संपवते. व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.